मोरांबा या मालिकेच्या एक मार्चच्या भागामध्ये रेवा बाहेर असते आणि ऑलरेडी आतमध्ये मीटिंग सुरू होणार असते. मग रेवा आतमध्ये का नाही हे पाहण्यासाठी अभि बाहेर येतो आणि रेवा काय चाललंय तुझं, तू काही डिस्टर्ब आहेस का, तुला काही प्रॉब्लेम आहे का, अगं आतमध्ये मीटिंग आहे, तुला किती रिमाइंडर दिले, तू तिकडे नाही आहेस. यावरती रेवा म्हणते सॉरी अभि, पण मी इतकी वाईट आहे का, कुणीच मला समजून घेत नाही, सगळेच मला दोष देतात, मला तर काही कळतच नाहीये. यावरती अभि म्हणतो काय झालं, कोण तुला दोष देतंय? आता मात्र रेवा सांगते आई आजी, आई आजी माझ्यावरती डाऊट घेत आहेत. यावरती अक्षय अक्षयला जे काही तिने केलं आणि हे न सांगता ती फक्त आई आजीने थोबाडीत मारली एवढंच सांगते. अभि म्हणतो काय झालं, पण असं घडलं तरी काय आई आजीला चिडण्यासाठी? यावरती रेवा विचार करते जर मी जे काही केलंय हे याला समजलं तर मात्र ह्या सुद्धा माझ्यासोबत गैरसमज करून घेईल, त्यामुळे मला हे सत्य याच्यापासून पण लपवायला लागेल असं म्हणत ती काही बोलणार तितक्यात आतून स्टाफमधला एक माणूस येतो आणि सर आतमध्ये मीटिंग सुरू झाले, तुम्हाला बोलवतायत आणि ते सांगतायत की अभि मुकादम असल्याशिवाय आम्ही मीटिंग चालू करणार नाही, तुम्हाला बोलवलंय. मग मात्र अभिजित आत निघून जातो आणि रेवाला म्हणतो तू लवकरात लवकर आतमध्ये ये. रेवा विचार करते नाही नाही बरं झालं मी याला काही सांगितलं नाही, कारण किती काही झालं तरी हा सुद्धा एक मुकादमच आहे की, असा विचार करत रेवा आता काहीच सांगत नाही. तोपर्यंत अक्षय आता घरी येतो आणि सांगतो आजपासून आपण न एकाच ताटामध्ये जेवायचं आहे, आजपासून दोन ताटं वगैरे करण्याची काही गरज नाहीये. रमा म्हणते का असं करताय? अक्षय म्हणतो एका ताटामध्ये प्रेम तर वाढतं पण त्याचबरोबर तुला ताट एक घासायला कमीच पडेल ना, आपण पण ट्रेंड काढायचा की नवरा बायकोने एकाच ताटात जेवायचं असं म्हणत आता इकडे अक्षय स्वतःच्या हाताने रमाला छानपैकी घास भरवत असतो. नंतर आता रमा इकडे किचनमध्ये भांडी धुत असताना रेवा येते आणि म्हणते काय काय मुकादम आडनाव लावून सुद्धा इथे भांडी घासायला लागतायत आणि मी मुकादम न नसून सुद्धा राणीसारखं राज्य करते. यावरती रमा म्हणते हो तू मुकादम नाहीस हे तर तू मान्य केलंस ना, माझं नाव आहे रमा अक्षय मुकादम आणि तू आहेस रेवा राज्याध्यक्ष, त्यामुळे कसं आहे ना जरी काम करत असले तरी मुकादमांचं आडनाव लावून मुकादमांच्याच घरात काम करतीये, फुकट नाही राहत आहे असं म्हणत ती आता रेवाला चांगलाच आता एक शब्दांचा मार देत असताना जान्हवी येते आणि रमा लवकर चल, आईंना चक्कर आले, आईंना चक्कर आले असं म्हणते. मग रमा धावत पळत आता मात्र सीमाला पाहायला जाते. रेवा म्हणते अगं अगं भांडी कोण घासणार, आणि तरीसुद्धा रमा ऐकत नाही, ती निघून जाते. रेवा म्हणते ही काय बाई आहे, म्हणजे चक्कर आली तर काय होतंय एवढं, परत उभ्या राहतील की, पण एवढं धावत जायची गरज काय. इकडे अक्षयला पण कळतं की सीमाला चक्कर आली आहे म्हणून तो सुद्धा धावत पळत आता मात्र सीमाला भेटायला येतो.
तर त्याला शशिकांत मुकादम रस्त्यातच अडकवतात आणि कुठे चाललास, घरामधला ड्रायव्हर आणि बागकाम करणाऱ्या माणसाला आमच्या घरात एंट्री नाही. यावरती अक्षय म्हणतो, आई आहे माझी ती, मला माझ्या आईला भेटायला जाऊ दे. शशिकांत मुकादम म्हणतो, मान्य कर, तू मुकादम आडनाव लावण्याशिवाय काहीच करू शकत नाही, कारण नोकर काही आत येऊ शकत नाही. तू मुकादम आहेस म्हणून तुला आत येता येईल. बोल, कबूल कर की मुकादमांशिवाय तुझं पान नाही हलत आहे. आणि तो अक्षयला रस्त्यातच अडवून ठेवतो, त्याला सीमाला भेटूच देत नाही. इकडे सीमाची तब्येत बिघडलेली असते. रमा येते आणि म्हणते, आई काय झालं? यावरती सीमा म्हणते, तुम्ही दोघांनी इथून निघून जा, तुमचा होणारा हा असा अपमान मी नाही पाहू शकत, मला हा तुमचा अपमान नाही पाहवत, तुम्ही दोघांनी निघा बरं इथून, हे सगळेजण तुम्हाला खूप त्रास देत आहेत. असं म्हणत आता इकडे सीमा रमाला सांगत असते, इथून निघून जा. इकडे अक्षयला मात्र शशिकांत मुकादम सोडत नसतो आणि तू इथेच थांब, तुला अजिबात कोण आत सोडणार नाही. तितक्यात आई आजी येते. शशिकांत काय करतोयस तू? तो मुलगा आहे तिचा, तिला मुलाला पाहू दे, त्याशिवाय तिला बरं नाही वाटणार. हे बघ, हे इतका आतताईपणा करू नको, शशिकांत त्याला आत जाऊ दे. असं म्हणत आई आजी शशिकांतवरती ओरडते आणि अक्षयला सोडण्यासाठी सांगते. मग अक्षय आता इकडे आतमध्ये जातो. अक्षय आत गेल्यावरती शशिकांत म्हणतो, अगं आई काय आहेस तू, मला माझ्या पद्धतीने सिच्युएशन हँडल करू दे की. यावरती आई आजी म्हणते, नाही, या बाबतीत तू काही चुकीचं करू नकोस, त्याला त्याच्या आईला भेटू दे. असं म्हणत आई आजी मात्र आता अक्षयला आत जायला सांगते. मग अक्षय रमा दोघं जण सीमाला सावरतात. काय झालं रमाला? इकडे आता रमाला अक्षय विचारत असतो, आईला काय झालं, आईला काय झालं? यावरती आता मात्र सीमा म्हणते, मला काही झालेलं नाहीये. मी तुम्हाला दोघांना एक गोष्ट सांगू का? हे बघा, हे दागिने आणि पैसे, काही माझ्याकडे पैसे साठवलेले आहेत आणि माझे दागिने आहेत, ते घ्यायचं आणि ताबडतोब तुम्ही इथून निघून जायचं. तुम्ही तुमचा वेगळा संसार सुरू करा, इथे राहू नका. इथे होणारा तुमचा अपमान मी सहन नाही करू शकत. इथे तुम्हाला कोणीही उठसूट टपली मारते, कोणीही येऊन काहीही बोलते, हे मला सहन होणार नाही, मी हे सहन करू शकणार नाही. आत्ताच्या आत्ता तुम्ही इथून निघून जा. यावरती अक्षय म्हणतो, आई तू पहिली शांत हो बरं, या सगळ्यामध्ये तू स्वतःला त्रास करून घेऊ नकोस, मी इथून कुठेही जाणार नाही, तुला सोडून मी इथून जाणार नाही. सीमा म्हणते, याच गोष्टीचं मला वाईट वाटते की माझ्यासाठी तुम्ही दोघंजण इथेच राहत आहे, मला याच गोष्टीचं वाईट वाटते, तुम्ही आत्ताच्या आत्ता इथून निघून जा बरं. असं म्हणत सीमा दोघांना जायला सांगते. अक्षय रमा जायला तयार नसतात. अक्षय म्हणतो, जे लोक आपल्याला त्रास देत आहेत ना, की जेव्हा जी लोक आम्हाला त्रास देत आहेत ना, त्या सगळ्यांना आमच्या पुढे झुकवायला आम्ही लावणार आहोत, तू काळजी करू नकोस, त्या सगळ्यांना आमच्या पुढे झुकवू आणि तेव्हाच आम्ही शांत बसू, तुला पण समजेल तुझा मुलगा काय चीज आहे. असं म्हणत अक्षय आता सीमाला समजवत असतो, तिला पाणी देतो, तू शांत, जोपर्यंत तू शांत होत नाहीस तोपर्यंत गोष्टी नॉर्मल होणार नाहीत, हे तिला तो समजवून सांगत असतो. आता मात्र सीमा थोडीफार शांत होते, थोडीफार तिचा आता पॅनिक झालेली असते ती थोडी ती शांत होते. मग दोघं जण बाहेर येतात. यावरती शशिकांत म्हणतो, मी अक्षयला आत जाऊ नको म्हटलं होतं तरी पण तो आत गेला, त्याच्याकडून खूप मोठी चूक झाली आहे. या चुकीला माफी नाही. अक्षयने जी चूक केली त्याची शिक्षा रमाला मिळणार, आधीच सांगितल्याप्रमाणे. यावरती अक्षय म्हणतो, तिला का शिक्षा देणार तुम्ही? तिला शिक्षा देण्याचा तुम्हाला काही अधिकार नाहीये. चूक मी केले तर मला शिक्षा द्या. शशिकांत म्हणतो, माहिती आहे ना, मी सांगितलेलं आहे ऑलरेडी, तिने चूक केली तर तुला शिक्षा, तू चूक केली तर तिला शिक्षा, आज तुझी चूक आहे तिला शिक्षा मिळणार. असं म्हणत शशिकांत सगळ्यांच्या समोर शिक्षा काय आहे ते सांगतो. शशिकांत म्हणतो, हिने या बाईने आत्तापर्यंत दहा माणसांचा स्वयंपाक बनवत होती ना, उद्यापासून तिने वीस माणसांचा स्वयंपाक बनवायचा, हीच हिची शिक्षा. असं म्हणत रमाला खूप मोठी शिक्षा देत शशिकांतने असा डाव साधलेला असताना अक्षय घरी येतो आणि चिडचिड करत असतो. आता मात्र अक्षय स्वतः घरी जेवण बनवायला लागतो. रमा म्हणते, तुम्ही बाजूला व्हा बरं, मी जेवण बनवते. अक्षय म्हणतो, या शशिकांत मुकादमाचं करायचं काय, ह्याला हे झालं त्याला चूक, त्याला ते झालं त्याला चूक, ही काही हिटलरशाही आहे का? रमा, हे सगळं आपण का सहन करतोय मलाच कळत नाहीये. यावरती रमा म्हणते, तुम्ही बाजूला व्हा बरं, मी स्वयंपाक करते. अक्षय म्हणतो, नंतर तुलाच सगळं करायचं आहे ना, आता मी करतोय, तू जरा शांत बस बरं. असं म्हणत रमाला बाजूला करत अक्षय स्वयंपाक करायला लागतो. नंतर मात्र इकडे आता खूप मोठी घटना घडते. रमा सांगत असते, तुम्ही काळजी करू नका, सगळं काही ठीक होईल. अक्षय म्हणतो, अगं यांचीच कामं आपण करत बसलो तर आपल्याला जे काम करायचंय ते कधी करायचं? यावरती रमा म्हणते, काळजी करू नका, तुम्ही विचार करा की आपण काय बिझनेस करण्याचा, काय काम करायचं, तोपर्यंत मी कैरीचा मुरांबा घालते. अक्षय म्हणतो, कैरीचा मुरांबा? अगं तुला या सगळ्यामध्ये कैरीचा मुरांबा घालायला सुचतं तरी कसं? इतकी पॉझिटिव्हिटी तुझ्यात येते तरी कुठून? यावरती रमा म्हणते, काही नाही हो, मी कैरीचा मुरांबा करते, तुम्ही विचार करा आपल्याला कोणता बिझनेस करायचा आहे, आपण त्यासाठी सुद्धा वेळ काढायचा, इथलं कामं करून आपण ते सुद्धा काम करायचं. असं म्हणत रमा अक्षयला समजवत असते. आणि आता अक्षय आणि रमा काहीतरी त्यांच्या फ्युचरचा प्लॅन करत असतात. म्हणजे हे काम करता करता आपल्याला आपल्या बिझनेससाठी काहीतरी करायला पाहिजे हे मात्र अक्षयला समजत असतं. त्याच वेळेला आता इकडे भूषण हा वेश पांघरून आलेला असतो. भूषण हा एक साधूबाबांचं रूप घेऊन येतो आणि रमाला वाचवण्यासाठी अक्षयचा हा प्लॅन असतो. भूषण येतो आणि म्हणतो, तुमच्या घरावरती राहूचा दोष आहे, तुमच्या घरावरती राहूचा दोष आहे आणि त्या सगळ्यामुळे तुम्हाला आता लवकरात लवकर या सगळ्यातून बाहेर पडायचं असेल तर एक खूप मोठी घटना करायला लागेल. यावरती मात्र आता आई आजी म्हणते, काय आहे? तर आता भूषण सांगतो, दोन दिवस तुमच्या घरात जेवण नाही झालं पाहिजे, दोन दिवस घरामध्ये जेवण न करता तुम्ही सगळ्यांनी बाहेरून जेवण आणायचं किंवा घरात शिजवलं नाही पाहिजे. घरात जेवण शिजवलं तर राहूची तुमच्यावरती कृपादृष्टी होईल आणि राहू तुम्हाला खूप त्रास देईल. त्यामुळे एक गोष्ट लक्षात घ्या, दोन दिवस घरात चूल नाही पेटवायची. आता रमाला घरामध्ये जेवण बनवण्यापासून आराम मिळावा आणि बाहेरचा बिझनेसचा काही विचार करता यावा यासाठी अक्षयने भूषणला मदत घेऊन हे सगळं केलेलं असतं आणि रमाला मात्र संशय येतो. आता आई आजी दोन दिवस खरंच जेवणाला सुट्टी देणार का हे येणाऱ्या भागातच कळणार.